सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय नोंदणी आणि मुद्रांक शुल्क लाईव्ह आणि रेकॉर्डेड सेशन. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, नवीन बॅच चालू आहे, तुम्ही आताही ॲडमिशन घेऊ शकता. तुम्हाला आधीचे लेक्चर सगळे या ठिकाणी सेवा असतील. पुढचे सेशन लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपात भेटेल. हा नंबर आहे, काही अडचण असेल तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप करू शकतात किंवा कॉलही करू शकतात. नोंदणी आणि मुद्रांक विभागाची 284 जागांची जाहिरात आहे. ते नांदेडची वैद्यकीय महाविद्यालय जाहिरात जी आहे त्याच्यासाठी सुद्धा हीच बॅच तुम्हाला आहे. सगळंच देतोय, Marathi, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK, notes, test paper, सगळं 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 एकाच बॅचमध्ये तुम्हाला भेटणार आहे आणि अत्यंत कमी फीस आहे. मला वाटतं म्हणजे 2-3 महिन्यासाठी जी बॅच आहे ती तुमची एवढ्या माफक शुल्कात महाराष्ट्रामध्ये एकमेव अशी बॅच असणार आहे. ते प्युअर क्वालिटी मटेरियल तुमच्यासाठी असणार आहे. या ठिकाणी IBPS पॅटर्नने आपण हे सगळे प्रश्न कव्हर करतोय. य कच्चित चा समानार्थी शब्द बघा, हा प्रश्न भारी हा. समानार्थी शुद्ध, शुद्ध, जह, किंचित, श्रीमंत. य कच्चित बघा, य कच्चित असं म्हणता येईल त्याला. त्याचा उच्चार थोडासा वेगळा आहे. काय म्हणणार तुम्ही? आता त्याचा अर्थ काय? काय जण वाटेल किंचित असं वाटू शकतो. हे शूद्र आहे, सॉरी, हे ते शूद्र आहे. जह किंचित श्रीमंत, बघा ते किंचित तर फसवणार आहे, श्रीमंत नाही, जह नाही, शूद्र. शूद्र म्हणजे मागास, दबलेला, ओके, इतरांपेक्षा कमी प्रतीचा, त्यासाठी हा शब्द आहे समानार्थी. फूटचा अर्थ नसलेला शब्द बघा, फूट म्हणजे विघटन, बेबनाव, भेग, दुही. आपण म्हणतो ना फूट पडली, फूट पडली म्हणजे काय पडलं? दोन गटामध्ये ते फुटले. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. फूट पडणं म्हणजे विघटन होणे, बेबनाव होणे, दुही माजणे, भेग नाही, भेग नाही. लक्षात ठेवा, मी पुढे जातोय. त्याला घर घ्यायचे होते, त्यांनी पैसे साठवले. या दोन वाक्यांचे मिश्र वाक्य ओळखा. त्याला घर घ्यायचे होते, त्यांनी पैसे साठवले. बघा बरं का, त्याला घर घ्यायचे असल्याने त्यांनी पैसे साठवले, त्याला घर घ्यायचे होते म्हणून त्यांनी पैसे साठवले, त्याने पैसे साठवून घर घेतले, त्याने पैसे साठवले आणि घर घेतले. उत्तर द्यायचं आहे. त्याला घर घ्यायचे होते, त्यांनी पैसे साठवले. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय आहे याचं मिश्र वाक्य? बघा, आणि ना संयुक्त वाक्य बनतं. त्याने पैसे साठवणे हे केवळ वाक्याचा विषय आहे, असल्याने केवळ वाक्याचा विषय आहे. त्याला घर घ्यायचे होते म्हणून त्याने पैसे साठवले. उत्तर देता आलं पाहिजे. एक मुख्य आणि एक गौण वाक्य. घर घेणं हे मुख्य वाक्य आहे की पैसे साठवणं हे मुख्य वाक्य आहे? बघा, पैसे साठवणे हे मुख्य वाक्य. हा, ते वेगवेगळ्या कारणासाठी साठवलं जाऊ शकतं. इंटरेस्टिंग आहे. हा कोणत्या गटातील शब्द उपमर्द या अर्थी वापरला जातो? उद्दाम, उर्मट, उन्माद, माज, अपमान, पान उतारा, उपद्रवी, त्रासदायक. एखाद्याचा उपमर्द करणे म्हणजे काय करणे? प्रश्न क्रमांक 4 तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे, उत्तर द्यायचं आहे. काय म्हणतो आपण याला? बघा इथे जर बघितलं तुम्ही तर उद्दाम, उर्मट, उद्धट हे वेगळं आहे, उन्माद, माज हा विषय वेगळा आहे. उपमर्द करणं म्हणजे एखाद्याचा अपमान करणे, एखाद्याचा पान उतारा करणे. हे उपद्रवी नाही, त्रासदायक नाही. इथे हे अपमान किंवा पान उतारा, इथे फक्त क बरोबर म्हणूया आपण त्याला. एखाद्याचा अपमान करणे किंवा एखाद्याचा पान उतारा करणे, त्याला आपण काय म्हणतो आहे? उपमर्द करणे असं म्हणतो आहे. छत्रपती शिवाजी महाराज अतिशय पराक्रमी होते या वाक्याचे उद्गारार्थी वाक्य कोणते? किती पराक्रमी होते छत्रपती शिवाजी महाराज? बघा उद्गारार्थी, छत्रपती शिवाजी महाराज खूपच पराक्रमी होते म्हणूया आपण. चला, छत्रपती शिवाजी महाराज अतिशय पराक्रमी होते ना, छत्रपती शिवाजी महाराज काही कमी पराक्रमी नव्हते. काय म्हणतोय मी? उद्गारार्थी वाक्य. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कितीने सुरुवात आहे आणि शेवटी उद्गाराचे चिन्ह असेल तर याच्यापेक्षा सोपं काय? किती पराक्रमी होते छत्रपती शिवाजी महाराज. किती हा शब्द तुमच्यासाठी महत्वाचा आहे. अनेक वेळा प्रथमदर्शनी वाटणारं संकट कालानुरूप वरदान ठरते हा अर्थ सूचित करणारी योग्य म्हण ओळखा. बघा, म्हणजे सुरुवातीला संकट वाटतंय पण नंतर तेच आपल्यासाठी चांगलं ठरतं. बघा बरं का, आहेर नारळाचा गजर वाजंत्र्याचा, अडला कोल्हा मंगलगाय, अटकळ्या देवा दंडवत, ईश्वराची माया कुठे ऊन कुठे छाया. काय वाटतंय? इंटरेस्टिंग आहे ना. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर जमलं पाहिजे. काय? अटकळ्या देवा दंडवत म्हणजे आधी देव अटकळ्या देवी त्याला दंडवत घालतोय आम्ही. म्हणजे सुरुवातीला आम्हाला संकट वाटलं पण आता भाऊ तुमच्यामुळे सगळं काही, तुम्हीच आम्हाला वरदान ठरलेले आहे. ओके, पुढे जातोय. बघा पुढचा प्रश्न, पुढील शब्दाचा योग्य शब्दसंग्रह. आजानुबाहू म्हणजे वन वर्ड म्हणतो ना आपण, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, तो आजानुबाहू एक शब्द आहे ज्याचे हात गुडघ्यापर्यंत पोहोचतात, आजूबाजूला बघणे, शक्तिशाली, योगातला एक प्रकार. आजानुबाहू म्हणजे काय? 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
बघा, ज्याचे हात गुडघ्यापर्यंत पोहोचतात असा तो, त्याला आपण आजानुबाहू असं म्हणतो आहे. पुढील उतारा आहे, योग्य प्रश्नांची पर्यायी उत्तरं तुम्हाला विचारलेली आहे, पर्यायातून उत्तरं. बघा, एक उतारा दिला आहे. कारण म्हणजे हा उतारा आहे ना मी तुम्हाला देणार आहे सोडवण्यासाठी, टेस्ट क्रमांक 14 आहे. मी तुम्हाला काय करतो, abhyas katta ॲप्लिकेशनवर सुद्धा हे देतो आणि याच्यावर सुद्धा देतो, कशावर, टेलिग्राम चॅनलला सुद्धा. उतारा आहे एक, स्वातंत्र्य लढ्यामध्ये नेताजींचं योगदान होतं. बघा, एक बार एवढा सोडवून दाखवतो जरा. उतार्यावर प्रश्न आपण घेतले नव्हते आधीच्या टेस्टमध्ये. कशा पद्धतीने प्रश्न असतात, किती सोपे प्रश्न असतात. उतार्यावरचे मार्क आम्हाला पक्के करायचे. जर आला उतारा तर आला तर काही वेळेस येतो, काही वेळेस येत नाही. बघा, नेताजींचं योगदान मोठं होतं. 6 जुलै 1943ला शुक्रवारचा दिवस मोठ्या उत्साहाने उगवला. नेताजीच्या सभेचे वृत्त शोनान टाइम्सने छापल्यामुळे दुपारपर्यंत डोह, पनाग, अलोस्टार अशा मलेशियाच्या दूरदूरच्या शहरातून पडांग मैदानावर लोक जमा होऊ लागले. एखाद्या वक्त्याच्या व्याख्यानासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक गोळा व्हायची मलेशियातली पहिलीच वेळ होती. बघा कशाबद्दल बोलतायत. देशभक्तीपर गीतांची फैरी झडल्या. नेताजी भाषणासाठी उभे राहिले. फौजी पेहराव आता त्यांच्या अंगाशी कायमचा चिकटला होता. आपला देश आपण का सोडला आणि कोणत्या दुर्घट प्रसंगाला तोंड देत आपण इथवर पोहोचलो याची थोडक्यात हकीकत त्यांनी श्रोत्यांना ऐकवली. ते म्हणाले, आझादीचा हा महायज्ञ पूर्णत्वास न्यायचा असेल तर त्यासाठी स्वतंत्र हिंदुस्थानचं हंगामी सरकार आत्ता स्थापन करायला हवं. बंधूंनो, पूर्व आशियातील 30 लाख हिंदी बांधवांनी पुढे येऊन साधनसामग्री गोळा करून ब्रिटिश फौजेला चारी मुंड्या चीत करण्यासाठी सर्वंकष तयारी केली पाहिजे. त्यासाठी मित्रांनो उठा, दान करा. मला मनुष्यबळ हवंय, द्रवबळ हवंय, साधन सामग्रीची भरघोस शिदोरी हवी आहे. तासभर नेताजीचं व्याख्यान सुरू होतं. बाहेर अंधार पडलेला होता. बाजूने समुद्राच्या लाटांचा आवाज, तसं त्यातच भिरभिर वारा सुटलेला भरीसभर, म्हणून की काय मलेशियाच्या भूमीतला अवचित पाऊस सुरू झाला. टपटप धारा कोसळू लागल्या, थोडीशी हालचाल झाली, परंतु नेताजींचं भाषण असं टिपेला पोहोचले कोणाला जागेवरून हलायचं भान राहिलं नाही. पावसाचा जोर वाढला तशी स्वयंसेवकापैकी कोणीतरी पुढे येऊन नेताजींच्या डोक्यावर छत्री धरली. आपल्या बांधवांनी संवाद साधण्यात बेहोश झाले नेताजींनी बांधवांशी संवाद साधण्यात बेहोश झाले नेताजींनी अंगावरची झुरळ झटकावे तशी ओली छत्री बाजूला लोटली. उभ्या पावसात ते बोलतच होते. त्या दृश्याने प्रभावित झालेल्या श्रोत्यांनी त्यांच्या हिमतीला टाळ्यांच्या गजरात दाद दिली. थोडं फास्ट घेतलं कारण आपल्याकडे वेळ कमी आहे, पण एवढं फास्ट वाचून सुद्धा तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं जमली पाहिजे. बघा, 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हटलं, नेताजींच्या भाषणासाठी मलेशियातले कोणत्या मैदानावर लोक जमले? बघा, तुम्हाला लगेच आठवतं, अरे हे पनांग मैदान होतं की पडोक मैदान होतं. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, लगेच तुम्हाला त्या ठिकाणी आठवलं पाहिजे. तुम्ही जर थोडंसं वरती लक्ष दिलं तर त्या मैदानाचं नाव तुम्हाला लगेच पहिल्या 2-3 ओळीतच दिसतं. वक्ता आहे मलेशियाचे पडांग मैदान. काय? पडांग मैदान. हे पडोग म्हणूया आपण इथे, पनांग पडोग, पडोग म्हणूया किंवा पडांग म्हणूया. थोडंसं मिस्टेक झाली इथे टायपिंगमध्ये. व्याख्यान कोणत्या दिवशी दिली? आता दिवस म्हणजे तारीखच दिली आहे ना, तारीखच दिली 6 जुलै 1943. म्हणजे किती सोपं आहे, याच्यापेक्षा सोपं काय असू शकतं? पुढे आझादीचा महायज्ञ पूर्ण करायचा आहे, कशाची गरज आहे? व्याख्यान द्यायची, युद्ध करण्याची, हंगामी सरकार स्थापन करण्याची, पैसे गोळा करण्याची, काय? 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे होतं.
बघा या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आझादीचा महायज्ञ पूर्ण करायचा आहे, हा तर आम्हाला काय करावं लागेल? हे बघा, त्यासाठी आझादीचा महायज्ञ पूर्ण करायचा असेल तर स्वतंत्र हिंदुस्थानचं हंगामी सरकार आता स्थापन करायला हवं. सरळ आहे, पहिलाच ऑप्शन आहे, हंगामी सरकार स्थापन केलं पाहिजे. म्हणजे बघा कसे उत्तर किती सोपे होते. खाली दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द वरचष्मा म्हणजे काय? बघा वरचष्माचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारला. स्वरूप, लीनता, बोलबाला, कीर्ती. आपण म्हणतो ना त्यांचा वरचष्मा राहिला राहतो त्या मॅचमध्ये भारतीय खेळाडूंचा. आता याचा विरुद्धार्थी 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विरुद्धार्थी तुम्हाला सांगायचं आहे. हा स्वरूप, बोलबाला, बोलबाला तर त्याचा समानार्थी शब्द आहे, कीर्ती त्याचा समानार्थी शब्द, लीनता, लीन म्हणजे कमीपणा, लीन होणे, तललीन होणे, लीन म्हणजे कमीपणा, याचा विरुद्धार्थी शब्द, वरचष्माचा विरुद्धार्थी शब्द लीनता. खाली दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. आभाळ, आभाळाचा समानार्थी शब्द तुम्हाला विचारलाय. व्योम, गगन, नभ, अंबर. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आभाळाला समानार्थी शब्द काय आहे? मग आभाळ म्हणजे व्योम, आभाळ म्हणजे गगन, आभाळ म्हणजे नभ, आभाळ म्हणजे अंबर, अबकड. चारही विधान बरोबर आहेत. आभाळाचा समानार्थी शब्द तुम्हाला विचारलाय. पुढे मी जातोय. खालील केवळ वाक्याचं मिश्र वाक्य बनवा. बघा केवळ वाक्य आहे, याचं मिश्र वाक्य बनवा म्हटलंय. गुरुजी म्हणाले पृथ्वी सूर्याभोवती फिरते. दोन वाक्य. गुरुजी म्हणतात, गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते असे गुरुजी म्हणत होते. गुरुजींनी सांगितल्याने पृथ्वी सूर्याभोवती फिरली. काय वाटतंय? केवळ वाक्य. चल मिश्र वाक्य. मिश्रामध्ये एक मुख्य एक गौण करावं लागेल आणि उत्तर तुमचं रेडी आहे, मला माहिती आहे, हुशार आहे तुम्ही. काय म्हणणार तुम्ही? गुरुजी म्हणाले की हे की आहे ना, आणि हे वाक्याचा प्रकार मिश्रामधला विचारला ना तुम्हाला, स्वरूप बोधक, स्वरूपबोधक. पुढे जातोय. आजी गोष्ट सांगते या वाक्यातला प्रयोग ओळखा. बघा आजी गोष्ट सांगते, प्रयोग कोणता आहे, कर्ता कोणता आहे, गोष्ट सांगणारी कोण? आजी. गोष्ट काय आहे? कर्म आहे. कर्ता आहे, कर्म आहे, प्रत्यय नाहीये. कर्त्याला प्रत्यय नसेल तर प्रयोग एकच, कर्तरी. कर्माकडे जायचंच नाही. कर्त्याला प्रत्यय नाही ना, प्रयोग कर्तरी, संपला विषय. हा कर्त्याला प्रत्यय असेल तर मग वाक्यामध्ये कर्म आहे की नाही, त्याला प्रत्यय आहे की नाही. कारण प्रत्यय नसला तर कर्म नाही, प्रत्यय असला तर भावे, असंही ते कळतंय ना, कळालंच पाहिजे. वाक्य संश्लेषण करा. बघा वाक्य संश्लेषण, संयुक्त वाक्य करा. कृतीपत्रिका सोपी असते, कृतीपत्रिका अवघड असते, ती सोडवावी लागते. वाक्य संयुक्त करायचंय. कृतीपत्रिका सोपी असते, ती अवघड असते, ती सोडवावी लागते. ती सोपी असते व कृतीपत्रिका अवघड असते आणि ती सोडवावी लागते. ती सोपी असो किंवा अवघड असो, ती सोडवावीच लागते. काय म्हणणार? 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल.
काय म्हणतात? कृतीपत्रिका सोपी असो किंवा अवघड असो ती सोडवावीच लागते. सोपी आणि अवघड आहे किंवा येईल, किंवा आलं संयुक्त वाक्य आलं, किंवा आलं संयुक्त वाक्यामधलं कोणतं आलं, विकल्पबोधक आलं. असं धन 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 डोक्याचे म्हणजे फिरलं पाहिजे, भिंगरी सारखं डोकं चाललं पाहिजे. अंगावर काटा येणे म्हटलं की यस तुम्हाला कळायला पाहिजे. आनंदाने, भीतीने, थंडीने, आश्चर्यचकित होणे. बघा अंगावर काटा येणे. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. अंगावर काटा येणं म्हणजे काय? भीतीने अंगावर शहारा येणे. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जगाला ज्याला कधीही म्हातारपण येत नाही अशा शब्दसमूहासाठी कोणता शब्द योग्य आहे? ज्याला कधीही म्हातारपण येत नाही. अनुज, अनुपम, अमर, अजर. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, ज्याला कधीही म्हातारपण येत नाही तो अजर आहे. तो काय आहे? अजर. जर म्हणजे म्हातारा, अजर म्हणजे म्हातारपण न येणारा. इंटरेस्टिंग आहे. ओके, आता बघा पुन्हा एक उतारा दिला आहे. आता उतारा मी तुमच्यासाठी, थोडं तुम्हाला काम पाहिजे ना, पाहिजे की नाही? पाहिजे. थोडं सराव तुम्ही करणार आहे. हा उतारा आहे संत रविदासांवर आहे. माझं नाव रोहिदास आहे, ते संत आहे, आपण साधारण माणसं आहे. 1 2 3 4. ओके, हा आता पुढे पुढचं मी घेतोय. आता इकडून सोडवायचं तुम्हाला मी abhyas katta नावाच्या आपल्या ॲपवर तुमच्या बॅचमध्ये ही PDF available करून देईल. टेस्ट क्रमांक 14 बघायची, सोडवायची. समानार्थी शब्द आहे रमेश, अनिल, वायू, विष्णू, समीर. रमेश म्हणजे काय? रमेश हा खरं म्हणजे संधियुक्त शब्द सुद्धा आहे. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रमेश म्हणजे विष्णू. हे अनिल, वायू, समीर समानार्थी शब्द आहे. समीरन सुद्धा म्हणतात त्याला. अडेल तट्टूचा विरुद्धार्थी शब्द बघा, शिकलेला, समजदार, अपात्र, निर्भय, अडेल तट्टू. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. 23 नंबरचा प्रश्न. अडेल तट्टू म्हणजे असा अडून बसणारा. मग अडून बसणाऱ्याच्या विरुद्धार्थी जो येतो तो समजदार असतो, फक्त ब बरोबर. अडेल तट्टूच्या विरुद्धार्थी जो येतो ना तो समजदार असतो. हा खालील वाक्यांचं एक केवळ वाक्य कोणतं म्हटलंय बघा, केवळ वाक्य बनवायचं आहे. तो सायकलवरून जात होता, समोर खड्डा होता, तो पडला. तो सायकलवरून जात होता आणि समोर खड्डा होता त्यामुळे तो पडला. तो सायकलवरून जात असताना समोर खड्डा असल्याने पडला. तो सायकलवरून जात होता तेव्हा समोर खड्ड्यामुळे पडला. सायकलवरून जात असताना तो पडला कारण समोर खड्डा होता. कसं आपल्या पट्ट्यात आलं पाहिजे ते केवळ वाक्य म्हणजे कसं एका पट्ट्यात आलं पाहिजे, एकच कर्ता आणि एकच क्रियापद आलं पाहिजे, तेव्हा ते खरं केवळ वाक्य.
तो सायकलवरून जात होता आणि तर येणार नाही, केवळ वाक्यामध्ये आणि येणार नाही, कारण येणार नाही, जेव्हा तेव्हा येणार नाही. कारण की बघा आणि आणि कारणमध्ये संयुक्त वाक्य नाही, आणि मध्ये संयुक्त वाक्य, कारणमध्ये मिश्र वाक्य आहे, तेव्हा मध्ये सुद्धा मिश्र वाक्य आहे, बरोबर आहे. कारण कारण हे कारणबोधक आहे, तेव्हा हे संकेतबोधक आहे आणि हे समुच्चयबोधक आहे. चालत नाही, तो सायकलवरून जात असताना समोर खड्डा असल्याने पडला. जात असताना, ते काय गाणं आहे रे ते, असताना तू काय करत असताना, काय मस्त आहे रे या, संजीव राठोडचं आहे मला वाटतं. उद्देश विस्तार ओळखा, उद्या करायचे काम आजच करा. या वाक्यातला उद्देश विस्तार कोणता आहे? पहिला मुद्दा उद्देश म्हणजे क्रिया करता, कर्त्याचा विस्तार. उद्या काम उद्या करायचे आजच करा. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आजच करा, काय काय करा आजच? उद्या करायचे काम म्हणजे करता कोणता आहे? काम. काय करायचंय? काम करायचंय. पण कर्ताने विचारला, उद्देशने विचारला, उद्देश विस्तार उद्या करायचे, हा उद्देश विस्तार आहे. उद्देश विस्तारामध्ये उद्देश नसतो बरं का, त्याच्याबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या गोष्टी असतात आणि ते आम्हाला कळायला पाहिजे. पुढे जातोय, ज्याचे पोट दुखते तोच ओवा खातो या म्हणीचा समानार्थी म्हण. ज्याचे पोट दुखते तोच ओवा खातो. जिकडे घुगऱ्या तिकडे उदो उदो, ज्याच्या हाती ससा तो पारधी. जेथे जेथे धूर तेथे अग्नी, ज्याची जळते त्यालाच कळते. 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय म्हणताय? ज्याचे पोट दुखते त्यालाच कळते, ज्याचे जळते त्यालाच कळते. ज्याचे पोट दुखते तोच ओवा खातो, ज्याचे जळते त्यालाच कळते. लक्षात ठेवा, इंटरेस्टिंग आहे. जखडचा विरुद्धार्थी हटकिया, हटके आहे, नवीन आहे, या पद्धतीचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. जखड, जाणता, तरणा, समंजस, कनिष्ठ. जखड म्हणजे काय? 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जखड म्हणजे तरणा, ताठा, तरुण, त्यासाठी शब्द आहे. जखड हा तरणासाठी शब्द आहे, तरुणसाठी शब्द आहे, लक्षात ठेवा. आणखी एक उतारा आहे तुमच्यासाठी. चला जरा या टेस्टमध्ये मी उतारे घेतोय, मुद्दाम घेतोय. काही वेळेस उतारे आलेले आहेत बघा, IBPS पॅटर्नमध्ये सांगतोय तुम्हाला. काही वेळेस उतारे आले, काही वेळेस उतारे आले नाही, पण आम्ही रेडी असलो पाहिजे. आणखी एक उतारा आहे, हा उतारा सोडून फार सोपा आहे. भगवान बुद्धांवर या ठिकाणी हा उतारा आलेला आहे. काही वेळेस तुम्ही ना प्रश्न वाचून सुद्धा उतारा सोडवू शकता. आधी प्रश्न वाचायचा असंही करू शकता. कार्यकारण भाव म्हणजे काय? मग आता हे कार्यकारण भाव आलं, इकडे वरती बघा लगेच कार्यकारण भाव. स्वयंप्रकाशित बनण्याचा उपदेश केला, विज्ञानाच्या कसोटीवर आधारित सिद्धांत म्हणजे कार्यकारण भाव. बघा किती सोपं असतं. विज्ञानाच्या अरे पाचवीच्या पोरांना विचारायचे रे, पाचवी सहावीमध्ये आम्हाला असे प्रश्न. विज्ञानाच्या कसोटीवर आधारित सिद्धांत एवढं सोपं कुठे असतं का? भगवान बुद्धांनी कोणता उपदेश केला बघा, भगवान बुद्धांनी कोणता उपदेश केला तुम्ही थोडंसं जर वाचलं तर मग तुम्हाला त्या ठिकाणी लगेच कळतं की भगवान बुद्धांचा उद्देश कोणता आहे. थोडंसं असं थोडं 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 तुम्ही गेलात पुढे की कळतं त्यांनी काय सांगितलं. सर्व अनित्य आहे, सर्व बदलणार आहे, निसर्ग हाच नियम आहे, हे ते सांगतायत. सांगतायत म्हणजे काय, ते शोधून काढतायत, ते शोधून काढतायत. आर्य अष्टांगिक मार्ग सांगतायत, ते निर्वाण कशाला म्हणतायत, ओके, आणि निर्वाण ही सर्वश्रेष्ठ सुखाची परमोच्च अवस्था आहे असंही ते म्हणतायत. जुन्या परंपरा जपा, ईश्वराला माना, निसर्गाच्या नियमांचे पालन करा, स्वयंप्रकाशित बना. लगेच तुम्ही वरती बघितलं की तुम्हाला कळून जाईल. ओके, सोपा आहे. पुढे जातोय मी. वैशाख पौर्णिमेला काय झाले बघा, आता असा प्रश्न तर लय सोपा असतो, हा सरळ ऑब्जेक्टिव्ह असतो. वैशाख पौर्णिमा फक्त याच्यामध्ये नाव शोधायचं, विषय क्लोज होऊन जातो. ओके, विषय क्लोज होऊन जातो. कुठे दिसतंय हो वैशाख पौर्णिमा? हे बघा, वैशाख पौर्णिमेला सम्यक संबुद्धाने दिव्य ज्ञानाचा शोध लावला, महान कल्याणकारी दिव्य ज्ञानाचा शोध लावला. मग तसे बघा, महान कल्याणकारी दिव्य ज्ञानाचा शोध लावला, तिथचं उत्तर 4 आहे. किती सोपं आहे. फुकटचे मार्क्स, फुकटचे मार्क घ्यायला शिका. किती जणांना घ्यायचे? उतारा म्हणजे फुकटचे मार्क्स आहेत, लक्षात घ्या. Abhyas Katta ऍप्लिकेशनवर तुम्ही गेलात ना तर तुम्हाला हे सगळे मार्क्स भेटणार आहे. हा नंबर आहे, हा लोगो आहे. प्ले स्टोअरला जा, सर्च करा, डेमो लेक्चर बघा, तुम्हाला नोट्स भेटतील, टेस्ट पेपर भेटेल, लाईव्ह सेशन भेटेल, रेकॉर्डेड सेशन भेटेल, सगळ्या पद्धतीचा अभ्यास तुमचा या ठिकाणी करून घेतला जाईल. काहीच करायची गरज नाही, दुसरं पुस्तक घेण्याची सुद्धा गरज नाही. तुम्ही जर सगळ्या नोट्स वाचल्या तर तुम्हाला ऍडमिशन घेतल्याबरोबर मी नोट्स देतो, व्हॉट्सअपला मला पाठवायचं, सगळ्या नोट्स भेटणार, सगळ्या विषयांचे भेटणार, काही वाचायची गरज नाही. ओके, आणि जे मुद्रांक नोंदणी शुल्काचं जे आहे त्याचं स्पेशल सुद्धा मी PDF बनवतोय, ते तुम्हाला भेटून जाणार परीक्षेच्या आधी. ओके, थांबूया, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.